रामकृष्ण हरी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदार सोपान देवा मुक्तामाई नमो त्रिभुवनी पावनी आद्य जननी देवकी. यात्रा अलंकापुरा येती ते ते आवडते विठ्ठला पांडुरंग प्रसन्नपणे पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान वैकुंठ पंढरपूर वैकुंठ पंढरपूर त्याउनी थोर महिमाय पांडुरंग प्रसन्नपणे पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे ज्ञान. निळामने जाणून संत निळामने जाणून संत धावत येती प्रतिवर्षी धावत येती प्रतिवर्षी पांडुरंग प्रसन्नपणे पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे ज्ञान केले देणे हे ज्ञान. माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने चालू असलेलं आपलं हे चिंतन. चार दिवस आपण कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर या अभंगावर चिंतन केलं आणि कालपासून म्हणजे काल एकादशी, एकादशीच्या दिवशी आपण यात्रा लंकापुरा येती ते ते आवडती विठ्ठला किंवा ते आवडती विठ्ठला या अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला. आणि आज द्वादशी आहे, अर्थात आळंदीची यात्रा चालू आहे, माऊलींची वारी चालू आहे आणि या वारीच्या निमित्तानं त्याच अभंगावर चिंतन आज आपण पुढे घेऊन जाणार आहोत. आज अलंकापुरी आळंदीमध्ये संत, भक्त, ऋषी, मुनी, देव, साधू, योगी, मुनी, ज्ञानी सर्वांचा इथे पोहा इथे जमा झालेला आहे. सर्व गोळा आहे तिथे आज. योगी आहेत, <clears throat> त्यागी आहेत, <clears throat> मुनी आहे, देव आहे, गंधर्व आहेत, ऋषी आहे, सर्वच आज इथे आहे. काल पण होते एकादशीला, नाही का? आणि पांडुरंग परमात्मा तर आहेच, काही विषयच नाही. कारण आपण काल बघून गेलो ना कालच्या भागामध्ये. यात्रे लंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. विठ्ठल भगवंताला ते आवडतात जे आळंदीच्या यात्रेला येतात. देवसुद्धा या आळंदीला येतो. देवाने या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांना असं वचन दिलं, माऊलींना सांगितलं, माऊली तुमच्या वारीला आम्ही येऊ आणि जे जे कोणी येतील ते आम्हाला प्रिय असतील. काय संतांना काही गोष्टी आवडतात, देवाला काही गोष्टी आवडतात आणि तुम्हा मलाही काही गोष्टी आवडत असतात. आपल्या आवडीचे विषय काही असतात. आपल्या आवडीच्या विषयांमध्ये चर्चा करण्यासारखं आणि त्यावर काही चिंतन करण्यासारखं काहीच नाही, कारण आपण क्षुल्लक गोष्टीची आवड असते आपल्याला. बरं, आपली आवड आज आहे उद्या राहील असं सांगता येत नाही. आपल्याला काही आवडतो, जाऊ दे आता काय ते उदाहरणं सांगायची इथे वेळ नाही आणि त्यात आपल्याला वेळ घालवायची नाही. पण माणसाला, सांसारिक माणसाला काही आवडतं. घरातले मळके गाळगे फाटके कपडे, फाटक्या चपला किती दिवस सांभाळून ठेवायचे, तुटके शूज म्हणजे कधीतरी कामी येईलच म्हणे, आवडतात माणसाला. नाही म्हणे माझ्या आवडीचा आहे तो शूज, देऊ नको. अरे पण तो फाटला ना, नाही नाही तरीही देऊ नको, मला तो आवडतो. माणसाला काहीही आवडत असतं, पण संतांची आवड वेगळी आहे, देवाची आवड वेगळी आहे. आश्चर्य तर हे आहे, ज्याने ही सृष्टी निर्माण केली, ज्याने हे भूतलावरती सर्वस्व निर्माण केलं, नवे नवे तिन्ही तिन्ही त्रैलोक्य ज्याने निर्माण केलं, तो सुद्धा, त्याला सुद्धा आवड निर्माण व्हावी. तुमची आमची आवड सोडावं, पण संतांनाही काही गोष्टी आवडतात. आपल्याला माहिती आहे, माऊली ज्ञानोबारायांनी आपली आवड व्यक्त केली ना, माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. मी का सांगतो आहे, इथे यात्रा अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला असं म्हटलंय. विठ्ठलाला काय आवडतो तो विषय आला म्हणून मी सांगतोय. माऊली ज्ञानोबारायांनी सुद्धा आपली आवड प्रगट केली की माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. देवा मला पंढरपूरला जाणं आवडते. माऊलींचा आणखी गोड अभंग आहे हो. माऊली म्हणतात, देवा मला तू खूप आवडतो. किती आवडतो? बहु आवडशी जीवापासून या, बहु आवडशी जीवापासून या, कानडिया विठोबा, कानडिया विठोबा, बहु आवडशी जीवापासून या. माऊली म्हणतात, देवा तू मला जीवापासून आवडतो रे. आपल्यालाही काही गोष्टी आवडतात, पण जीवापासून आवडतात असं आहे का, मनापासून आवडतात असं आहे का? नाही ना. पण माऊली म्हणतात, देवा तू मला जीवापासून आवडतो. तुकोबारायांचीही काही अभंग आहे, नाथरायांचीही काही अभंग आहेत. तुकोबाराय म्हणतात, देवा आम्हाला पंढरी आवडते. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागा लिंग पुंडलिक. पंढरी आवडते. <clears throat> Tukobaraya, Dnyanobaray, Nathrai सर्व म्हणतात ना, हो देवा तू आम्हाला आवडतो. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. म्हणजे संत महात्मे आपली आवड प्रकट करतात आणि देव सुद्धा आपली आवड प्रकट करतो. पांडुरंग परमात्म्याने आपली आवड व्यक्त केली. नाथरायांनी एका अभंगामध्ये सुंदर वर्णन केलं. नाथराय म्हणतात, देवाला काय आवडते सांगू? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. देवाची आवड, देवाला हे आवडते, संतालाही आवडतं. ही अभंगामध्ये निळोबाराय देवाला काय आवडतं ते सांगतात. काय आवडतं देवाला? <clears throat> निळोबाराय म्हणतात देवाला जे आळंदीच्या यात्रेला जे कोणी येतात ना, जे माऊलींचे भक्त म्हणून येतात, जे आळंदीच्या यात्रेला येतात, पांडुरंग परमात्मा म्हणतो मला ते आवडतात. यात्रे अलंकापुरा येती, यात्रे अलंकापुरा येती, तेथे आवडती विठ्ठला, तेथे आवडती विठ्ठला, तेथे आवडती विठ्ठला. पांडुरंग परमात्म्याला जे कोणी आळंदीची वारी करतात ते खूप आवडतात महाराज, खूप आवडतात. काय सर्व संत म्हणतात पंढरपूरला जा, आणि देव म्हणतो कार्तिकी कृष्ण एकादशीला तुम्ही आळंदीला जा. कारण मी तसा शब्द दिलाय ना. कोणाला शब्द दिला? मी माऊली ज्ञानोबारायांना शब्द दिला की बाबा आळंदीला जा. एक सांगू आपल्याला, आळंदीची यात्रा जो करेल ना तो मोक्षपदाला प्राप्त होईल, त्यांच्या हाती मुक्ती मिळेल असं साक्षात त्या ठिकाणी देवाने सांगितलं महाराज. त्याचं वर्णन नामदेव महाराजांनी सुंदर केलं, आपल्याला माहिती आहे. जो करील याची यात्रा, जो करील याची यात्रा, याची यात्रा म्हणजे कोणाची? माऊली ज्ञानोबारायांची. जो करील याची यात्रा, जो करील याची यात्रा, तो तारील सकळ गोत्रा, तो तारील सकळ गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा, सकळ ही कुळे पवित्रा, याचे निदर्शन होती, याचे निदर्शन होती, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी, धन्य धन्य धरातळी. जो करील याची यात्रा, जो याची म्हणजे माऊली ज्ञानोबारायांची यात्रा करेल, काय फल काय आहे महाराज? फल सांगतात तो तारील सकळ गोत्रा. एकट्याचा उद्धार आहे का जो वारीला जाईल त्याचा? नाही नाही, त्याच्या पूर्ण कुळाचा उद्धार आहे महाराज. काय सांगावं, तो तारील सकळ गोत्र.
सकळे कुळे पवित्र याचे निदर्शने होती. माऊली ज्ञानोबारायांचं दर्शन घेतलं, समाधीवर डोकं ठेवलं तर सकळ कुळाचा सकळ गोत्राचा त्या ठिकाणी उद्धार होईल. म्हणून माऊली भगवंत पांडुरंग परमात्मा सांगतो, अरे बाबा आळंदीला जा, आळंदीची वारी करा. काय म्हणे मग पंढरीला पाप नाश होते म्हणते. हो हो खरं आहे. अहो ये जेने पाप नाशे, जे सर्व पापाचा नाश पंढरपूरला होतो, पंढरपूरचं दर्शन घेतल्यानं आपला उद्धार होतो. पण देव म्हणतो अरे पंढरी पण हे सोपं आहे. पंढरी होनी हे सोपे, पंढरी होनी हे सोपे, जनाची हरावया पापे, जनाची हरावया पापे, कळी काळ कोपलिया कोपे, कळी काळ कोपलिया कोपे, न चले अलंकापुराशी, धन्य धन्य मातुर, धन्य धन्य धरा. असं आळंदी अलंकापूरचं वर्णन नामदेव महाराजांनी केलं की बाबा याची यात्रा केली तर काय होईल, याचं पापाचा नाश करायचा असेल तर काय करावं लागेल. यात्रे अलंकापुरा येती. देवाला आवडायचं, देवाच्या आवडीचा विषय केला पाहिजे. मग देवाला काय आवडते? देवाला आळंदीची यात्रा केलेली आवडते, म्हणून यात्रा अलंकापुरा येती ते आवडती विठ्ठला. आणखी थोडा चिंतनाचा विषय जर आपण घेतला तर इथे संतांना देव आवडतो, देवाला संत आवडतात, म्हणजे देव आणि संत भिन्न आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल, म्हणजे द्वैत भावाला. आता थोडी वेदांताची किस आणि थोडीशी ती भाषा आहे ती आता मी इथं मला सांगता येणार नाही आणि थोडंसं कठीण आहे. द्वैत अद्वैत, द्वैताच्या पलीकडचं द्वैत, द्वैताच्या पलीकडचं अद्वैत वगैरे. अर्थात देव आणि संत जर एक आहे तर मग एक दुसऱ्याला आवडतात कसे मला सांगा ना. दोन भिन्न नाहीच ना. मग याचा त्या ठिकाणी समन्वय कसा साधायचा याचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल. माऊली ज्ञानोबा आणि देव वेगळे आहेत कुठं? आपण बघितलं ना महाविष्णूचा अवतार. अहो भगवान श्रीकृष्ण म्हणजे पांडुरंग परमात्मा आपल्याला माहिती आहे. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली कधी? कुरुक्षेत्रावर युद्धाच्या अगोदर. आणि तेच भगवान श्रीकृष्ण आमचे माऊली ज्ञानोबाराय, त्यांनी तुम्हा मला गीतेचा अर्थ मराठीतून गीतेवरती अनुवाद करून ज्ञानेश्वरी सांगितली. कशासाठी? आपण युद्धात जाऊन आहो, रात्रंदिन महायुद्धाचा प्रसंग नाही का, सुख दुःखाचं हे युद्ध.
चांगलं वाईटचं हे युद्ध, संसारामध्ये युद्ध युद्ध आहे महाराज. आणि या युद्धाच्या उंबरठ्यावर आपण उभं असताना कसं जगावं, कसं आचरण करावं, काय करावं हे माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं. एक सांगू तुम्हाला, भगवान श्रीकृष्णाला गीतेमध्ये जे सांगणं जमलं नसेल, सोप्या भाषेत सांगणं जमलं नसेल, ते आमच्या माऊलींनी तुम्हा मला सर्वांसाठी महाराज ज्ञानेश्वरीतून सांगितलं. पण ज्ञानेश्वरीतून सांगितलं असे हे ज्ञानेश्वर महाराजांनी भगवान पांडुरंग परमात्मा किंवा श्रीकृष्ण परमात्मा वेगळे कसे? वेगळे नाहीच, ज्यांच्या द्वैतच नाही. पण तरी या द्वैताच्याही पलीकडे या द्वैताला जाऊन सुद्धा ते एक दुसऱ्याची भक्ती करण्यासाठी त्या ठिकाणी आवड निर्माण होते. म्हणून देवालाही आवड आहे महाराज. मला एक सांगा, आता आपण नेहमी चिंतन करत असतो, आज द्वादशी आहे, त्या सुदाम देवाचे पोहे या देवाने खावे का? पोहे सुदाम देवाची फके मारी कोरडीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ त्या. प्रेमाचा भुकेला देव प्रेमाचा भुकेला आहे. देवाची काही आवड आहे महाराज. दाशी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. या देवाला काही आवड आहे, याची आवड आहे. याला आपले भक्त खूप आवडतात. तेही प्राणा परवते आवडती माझा निरुती, जे भक्त चरित्रा ते प्रशंसती. याला भक्त आवडतात, भक्ताचे भक्त आवडतात, दासाचे दास आवडतात आणि त्याचा चरित्राची प्रशंसा करणारे आवडतात, त्याची वारी करणारे आवडतात, त्याचं वर्णन करणारे आवडतात. मग ज्ञानेश्वर महाराजांचं वर्णन करणारे, ज्ञानेश्वर महाराजांवर श्रद्धा ठेवणारे, ज्ञानेश्वर महाराजांच्या वारीला आळंदीला येणारे देवाला आवडणार नाहीत का? म्हणून तर निळोबाराय म्हणतात, यात्रे अलंकापुरा येती, यात्रे अलंकापुरा येती, तेथे आवडती विठ्ठला, तेथे आवडती विठ्ठला, तेथे आवडती विठ्ठला, यात्रे अलंकापुरा येती, तेथे आवडती विठ्ठला. देवाने काय महाराज माऊली ज्ञानोबारायांना हे दान दिलं म्हणा, वर दिला म्हणा, काही म्हणा, आपल्याला माहित आहे पांडुरंग परमात्म्याने माऊली ज्ञानोबारायांना हे देणंच देऊन टाकलं. बरेचदा आपण देणं देतो, कधी वर देतात, ऋषी वर द्यायचे पूर्वी नाही का, कोणी कोणाला दक्षिणा देते, कोणी कोणाला दान देते, पण प्रत्येक वेळेस ते प्रसन्नपणाने देते असं आहे का? हो, दूर कशाला, एखाद्या घरी विधी केला, दक्षिणा द्यायची या ब्राह्मणाला. का हो महाराज किती द्यायचे? म्हणजे पाच हजार द्यायचे. बापरे, पाच हजार? हे घ्या भाऊ, तीन हजार घ्या, तीन हजारामध्ये उरकवा. ब्राह्मण म्हणते नाही नाही मला पाचच पाहिजे. द्यावी लागली पाच, पण प्रसन्नपणानं दिली का? नाही, प्रसन्नपणानं दिली नाही, पण दिली. <clears throat> इथे माऊली ज्ञानोबारायांनी देवाला काही मागितलं नाही मागितलं हा विषय वेगळा सोडा, पण पांडुरंग परमात्म्याने देवाला जे दिलं ते मनापासून दिलं, प्रसन्न होऊन दिलं. पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान. ज्ञाना म्हणजे माऊली ज्ञानोबारायांना पांडुरंगाने हे देणं दिलं. कुठलं देणं दिलं? यात्रा लंकापुरा येती ते आवडती विठ्ठल. असं आहे. माणसाने प्रसन्न होऊन काहीतरी दिलं ते महत्वाचं आहे महाराज. जबरदस्तीला देणं महत्वाचं नाही. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, आपल्याला माहिती आहे. <clears throat> ज्ञानेश्वरीच्या शेवटी धर्मकीर्तन सिद्धी गेले येथे माझे उरले पायी कपन. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि मग देवाकडे, सद्गुरूकडे, निवृत्तीनाथांकडे काहीतरी मागणं मागितलं. आणि मागणं मागितल्यावर काय असं म्हटलं का हो डायरेक्ट, ओ मी एवढं मोठी ज्ञानेश्वरी सांगितली, नऊ हजार ओव्या लिहिल्या, आता मला हे द्या. नाही ना. माऊली ज्ञानोबाराय पसायदाराच्या त्या आपल्या लक्षात असेल, एक एक शब्द महत्वाचा आहे त्यातला. बघा काय म्हटलं माऊलींनी, तोषोनी मज द्यावे पसायदाने. तोषोनी मी का सांगतोय, प्रसन्नपणे हा शब्द आल्यामुळे सांगतो. तोषोनी मज द्यावे पसायदान. तोषोनी म्हणजे संतुष्ट होऊन. मी जे गीतेवरती ही टीका लिहिली, जनसामान्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली, नऊ हजार पेक्षा जास्त ओव्या मी इथे लिहिल्या, त्या मराठीमधून लिहिल्या. ह्या बघून आपण निवृत्तीराया आपण संतोष पावा, आपण तोषा, तोषवणे म्हणजे आपण संतुष्ट व्हा. आणि मग संतुष्ट झाले असेल तर प्रसन्न प्रसन्नपणानं काय करा, तोषोनी मत द्यावे पसायदाने. तोषोनी म्हणजे प्रसन्न होऊन द्या. मी का सांगितलं, अभंगामध्ये निळोबाराय प्रसन्न हा शब्द वापरता म्हणून सांगितलं. निळोबाराय म्हणतात पांडुरंगानं काय केलं, प्रसन्नपणानं आनंदी मनानं काय केलं, माऊली ज्ञानोबारायांना देणं दिलं. पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान, केले देणे ज्ञान, केले देणे हे ज्ञान. पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञान. आज द्वादशीचा दिवस आहे.
पांडुरंग परमात्म्याने माऊली ज्ञानोबारायांना देणं दिलं, त्यांना वर दिला, त्यांना सांगितलं की बाबा रे, तुझ्या यात्रेला जे येतील ते मला आवडतील, मला ते प्रिय असतील, म्हणून सर्वांनी तुझ्या यात्रेला आलं पाहिजे, मी सुद्धा येतोच. आपल्याला माहिती आहे समाधी सोहळ्याच्या वेळेला साक्षात देव रुक्माबाई, राई रखमाबाई, सत्यभामा माता सर्वच, गरुड हनुमंत सर्वच सर्वच त्या ठिकाणी आळंदीला आले होते. आपण मला वाटते कालच्या भागामध्ये आपण विचार केला ना, दशमीच्या दिवशी प्रदक्षिणा केली कोणी? पांडुरंग परमात्म्यानेही प्रदक्षिणा केली, सर्व संतांनी दशमीच्या दिवशी प्रदक्षिणा केली. दशमीची दिवशी केली प्रदक्षिणा आणि कीर्तना संतो भई. आणि मग एकादशीच्या दिवशी रात्रभर जागर केला. कालच्या दिवशी जागर झाला होता, रात्रंदिवस त्यांनी केला हरिजागर. हरिदिनी थोर कृष्ण पक्षी, हरिदिनी थोर कृष्ण पक्षी, हरिदिनी थोर कृष्ण. हरिदिनी म्हणजे एकादशी, एकादशी कृष्ण एकादशीला त्या ठिकाणी हरिजागर केला, रात्रभर कीर्तन भजन त्या ठिकाणी केलं. आणि मग दुसऱ्या दिवशी इंद्रायणीचं स्नान केलं. महाराज महाराज वर्णन करतात, मग केले स्नान भागीरथीची तिरी संत मंत भारी पूजिले, अवलोकले डोळा अंतरबाही मग सिद्धेश्वरी येथे आले. आणि मग आंघोळ केली, काय स्नान केलं. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी एकादशी झाल्यानंतर काय असते महाराज? द्वादशी असते. आणि मग द्वादशीच्या दिवशी हरिदिनी जागर केला आणि सिद्धनी उदक पाश पारणी द्वादशीची द्वादशी पारणं. आणि मग पारण्याच्या दिवशी गंगा गिरिजाराई रखमाबाई भामा उठिल्या रांधण्या पारण्याच्या. पारणं द्वादशीचा आजचा जसा दिवस आहे, आजच्या दिवशी जरा बघा आता सर्व पारण्याची तयारी झाली की नाही. तसं द्वादशीच्या दिवशी माऊलींच्या समाधी सोहळ्याला आलेल्या भगवंतानी स्वयंपाक करायला सांगितलं. करा करा स्वयंपाक करा, नाना प्रकारचे पाक करा, नाना प्रकारचे पाक ते पार मुनी ऋषीश्वर ऋषीश्वर बोलावले. ऋषी मुनी संत महंतांना त्या ठिकाणी बोलावलं आणि सांगितलं आज पारणं आमच्यातर्फे आहे. वैष्णव देव आणि सर्व त्या ठिकाणी जमा झाले. वैष्णव देवानी आले सुरगण करोणी स्नान इंद्रायणी. इंद्रायणीचं स्नान करून त्या ठिकाणी सर्व आले. पंगत बसवायची. आता कुठे बसवली पंगत? द्वादशीची पंगत, आजची पंगत कुठे आहे?
आजची पंगत देवानी बसवली महाराज. पिंपळाचे पारी बैसविल्या पंक्ती, पिंपळाचे पारी बैसविल्या पंक्ती, पात्रेची श्रीपती वाढू लागे, पात्रेची श्रीपती वाढू लागे. आणि वाढायला कोण होतं? वाढपी कोण होते? पाचशे रुपये रोजाने आणले होते का? वाढ वाढपी होता श्रीपती म्हणजे देव साक्षात पांडुरंग परमात्मा. त्यावेळेस ताट वाढत होता महाराज, लोकांना जेवायला घालू शक घालत होता. महाराज म्हणतात, नामा म्हणे देवा करणे साहित्य <coughs> येतो कासाविशी प्राण माझा. देवाने स्वतः त्या ठिकाणी वाढणं केले, सोनं नेसून वाढणं केले म्हणतात. सोहळ्याने हरी वाढितो सकळा मनीचा कळवळा कोण जाणे, रुक्माईचे कानी सांगितली गोष्ट विस्तारावे वाढ ज्ञान ज्ञान. माऊली ज्ञानोबारायांना ताट घे ग, त्यांना ताट वाढ. आई साहेबांना रुक्माई मातेला भगवान विठ्ठलाने पांडुरंग परमात्म्याने सांगितलं, माझ्या ज्ञानदेवाला कालची एकादशीचा उपवास झाला, आज द्वादशी आहे, वाढ त्याचं ताट. राई रखमाबाई वाढीती आवडीने सोडितो पारणे ज्ञानदेव, सोडितो पारणे ज्ञानदेव. राई रखमाबाईने माऊली ज्ञानोबारायांचं ताट वाढलं आणि माऊली ज्ञानोबाराय त्या ठिकाणी आपली द्वादशीचं पारणं सोडतायत. महाराज वर्णन करतात, सोडितो पारणे ज्ञानदेव, सोडितो पारणे ज्ञानदेव, नावा म्हणे देवा परब्रह्मन, जातो बोला म्हण, जातो बोला म्हण ज्ञानदेवा. अर्थात माऊली ज्ञानोबारायांच्या या आळंदी नगरीमध्ये काल एकादशी झाली, आज द्वादशी आहे. त्या द्वादशीचं पारणं स्वतः पांडुरंग परमात्म्याने माऊलींचं पारणं सोडलं. आजही माऊलींचं पारणं सोडायला देव येतो की नाही? येतो ना महाराज. आणि सर्व संत महंत आज द्वादशीचं पारणं सोडत असतील. माऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्ताने काल एकादशी झाली, आज द्वादशी. आज द्वादशीच्या दिवशीचं हे चिंतन, यात्रे अलंकापुरा येती ते आवडते विठ्ठला किंवा ते ते आवडते विठ्ठला, या अभंगावरचं चिंतन इथेच थांबू. पुन्हा पुढच्या भागामध्ये म्हणजे उद्याच्या भागामध्ये आपण समाधी संजीवन समाधी सोहळा उद्या आहे, कार्तिक कृष्ण त्रयोदशी उद्याला आहे आणि मग उद्या आपण थोडं चिंतन करू माऊलींच्या समाधी सोहळ्याचं. आणि आज इथेच थांबू. आज आळंदी अलंकापुरीमध्ये जमलेल्या माझ्या सर्व वारकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि झालेली सेवा त्यांच्या चरणी अर्पण करतो. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये त्रयोदशीचं माऊली ज्ञानोबारायांचं संजीवन समाधी निमित्ताने चिंतन करण्यासाठी. या अभंगावरच थोडं चिंतन बाकी आहे, आणखी दोन दोन कडव्याचं थोडक्यात ते करून समाधी संजीवनाचं चिंतन, संजीवन समाधीचं चिंतन करू आणि थांबूया. <clears throat> तुर्तास आज इथेच थांबू. सर्वांना रामकृष्णारी. एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री तुकाराम श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्ता जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.